दिवाळीमध्ये जास्तीत जास्त साड्या सुद्धा विकल्या जातात, किड्स वेअर विकले जातात आणि त्यासोबत सोबत आपण पार्टीवर ज्या साड्या असतात त्या सुद्धा विकल्या जातात. पण मेन्सचं काय कलेक्शन जास्त विकलं जातं हा पण एक मोठा प्रश्न आहे. तर आजच्या तुमच्या मोठ्या प्रश्नाला आपण छोट्याशा उत्तरमध्ये कन्व्हर्ट करूया. या ठिकाणी तुम्हाला पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये कुर्त्यांचं कलेक्शन मिळतं. म्हणजे की मेन्स वेअरचं जर तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम कलेक्शन हवं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. तर मंडळी या ठिकाणी आपण जे बिझनेस साठी सुरुवात करणार आहोत ती कुर्त्यांपासून करूया. म्हणजे की कसं की दिवाळी, लग्नाचा सीझन यामध्ये जास्तीत जास्त मेन्सचं कलेक्शन जास्त विकलं जातं. त्यामध्ये आपण पहिलं कलेक्शन बघणार आहोत कुर्त्याचं. तुम्ही बघू शकता जे पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि छोट्या चेक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळून जाणार आहे. आणि जे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुर्ते दाखवणार आहे ना, तर ते कुर्ते जे आहे त्यामध्ये अशी तुम्हाला प्रॉपर जी आहे पॅकेजिंग मिळणार आहे, खूप सुंदर आणि तुम्हाला विकण्यासाठी जे इझी पडणार आहे. म्हणजे की आता महिलांपेक्षा जे मेन्स लोक असतात, पुरुष लोक असतात, एवढं डोकं नाही खात. त्यांना जर एक दोन व्हरायटी दाखवली ती लगेच त्यांची चॉईस अशी असते की लगेच बघता क्षणी आवडते. म्हणून एवढं जास्त त्रास नसतो मेन्स वेअरचा. जो व्यक्ती बिझनेस करत असेल ना त्यांना जास्त त्रास नसतो. कारण वुमेन्स वेअर लोकांना कसं असतं ना, ज्या साड्या वगैरे दाखवतो, कुर्त्या दाखवतो, त्यामध्ये एवढं ढीग लावून ठेवतो तरी त्यांना चॉईस होत नाही. पण मेन्स लोकांचं असं असतं की एक किंवा दोन व्हरायटी दाखवली तर लगेच त्यांच्या लक्षात येतं. जसं तुम्ही हे पण बघू शकता, पिवळा कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर आहे. भाऊबीजेसाठी खूप छान कलेक्शन आहे. आणि बरेच लोक कसं असतात ना की सणानिमित्त व्यवसाय जेव्हा स्टार्ट करतात ना तेव्हा ते लोक काय करतात माहिती का, सेल लावतात. सेल लावल्यानंतर त्याच्यामध्ये जे बेनिफिट मिळतं ना कपड्यामागे एका ज्या प्रॉडक्ट मागे आपल्याला चांगली प्राइस मिळते. आणि कसं असतं सणानिमित्त कलेक्शन लगेच विकले जातात, कारण की जे नवरात्रीचे नवीन दिवस स्टार्ट होतात तर आपले लग्न सराईपर्यंत पूर्ण नवीन नवीन आपण कपडे खरेदी करत असतो. तर मग नवीन दिवसाची नवीन सुरुवात करायचं म्हटलं तर हे कलेक्शन पासून तुम्ही सुरुवात करू शकता. आणि व्यवसाय फक्त पंचवीस हजारात तुमचा स्टार्ट होतो. तुम्ही हे चेक करू शकता, हा पण पिवळा कलर कॉम्बिनेशन आहे पण थोडासा वेगळा आहे. जो हा पिवळा कलर आहे आणि हा पिवळ्यामध्ये खूप फरक आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा ज्या डिझाईन्स आहे, कलर कॉम्बिनेशन आहे, अशांमध्ये तुम्हाला ह्या सर्व प्रॉडक्ट मेंटेन करून ठेवायचे आहे. आणि इथे आल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही तुमच्या दुकानात कुठलं कलेक्शन ठेवू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता, वेगळाच कलर आहे ना, याला आपण प्रॉपर हिरवा म्हणू शकतो ना याला आपण प्रॉपर काळा म्हणू शकतो. म्हणजे की अ ज्याच्यामध्ये मिक्स कलर आहे, एक तर काळा आणि हिरवा कलर कॉम्बिनेशन असा मिक्स करून एक थोडासा याच्यावर प्रिंट बनवली आहे. तुम्ही बघू शकता व्हाईट प्रिंट मध्ये खूप सुंदर यावर जे आहे कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. आणि असे वेगवेगळे प्रिंट जर तुम्ही तुमच्या दुकानात ठेवले ना, आता बघा प्लेन बरेच लोक घालतात असं नाही म्हणत मी, पण प्लेन ठेवा, प्रिंटेड ठेवा, त्यावर जर टाय पॅटर्न असते ते ठेवू शकता. जसं आपण पहिलं एक कलेक्शन बघितलं त्यामध्ये प्लेन आहे आणि प्रिंटचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. तर तुम्हाला असे कलेक्शन आपल्या दुकानात ठेवायचे जेणेकरून कुठलंही कस्टमर आलं तर कस्टमर असं म्हटलं नाही पाहिजे अरे यार त्यांच्या दुकानात काहीच मिळालं नाही, तर त्यांच्या तोंडातून हा शब्द अजिबात निघाला नको. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, ब्ल्यू कलर मध्ये आहे, टाय पॅटर्न दिलेला आहे आणि छोट्याशा सिक्वेन्स मध्ये तुम्हाला हे काम मिळणार आहे. आपण याला थोडंसं खोलूया.
हे पहा, या पद्धतीने सुद्धा तुम्ही असे कलेक्शन इथून परचेस करून घेऊन जाऊ शकता. आणि कलेक्शन असे जोरदार आहेत ना की सणानिमित्त न सांगता, न तोंड दुखवता हे कलेक्शन लगेच विकले जातील. या ठिकाणी आल्यानंतर फक्त तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. आजचा व्हिडिओ कामाचाच होता. आणि जे आपण म्हणतो ना दिवाळी लग्नाच्या सीझन प्रमाणे हे जर कलेक्शन तुम्हाला जर आपला सेल लावायचा असेल आणि बिझनेस वाढवायचा असेल तर नक्की एकदा भेट द्या Ajmera Fashion ला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.